हा एक अत्यंत आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. आज नोटिफिकेशन निघालेलं आहे रेल्वे भरतीचा, जिची आपण वाट बघत असतो. खरं म्हणजे मराठी मुलं थोडीशी कमी वळतात इकडे, पण आता वळावं लागेल, कारण की आता यावर्षी जवळपास सर्वाधिक पदं मुंबई झोनसाठी आहे, जे मराठी भाषिकांसाठी अवेलेबल आहे. मराठीमधून तुम्ही त्या ठिकाणी पेपर देऊ शकतात मुंबईतल्या या पदांसाठी, मुंबई झोनच्या पदासाठी. आणि पात्रता दहावी, दहावी पास सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेपर देता येणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करूया. R R B railway recruitment board ही परीक्षा घेत असतं. ग्रुप डी चा हा या ठिकाणचा पेपर असतो. ग्रुप डी चं हे पद या ठिकाणी हे पद आहेत. रेल्वे भरती आपण ज्याला म्हणतोय, एकूण बत्तीस हजार पदांचं नोटिफिकेशन आहे. चर्चा होती पन्नास बावन्न पंचावन्न हजार निघणार. याच्यात आधीचा इतिहास जर तुम्ही बघितला तर पदं वाढतात खूप वेळेस, म्हणजे बत्तीस हजाराचे पन्नास हजारही होऊ शकतात किंवा चाळीस हजार तरी होऊ शकतात आणि ते सात हजाराचे दहा हजारही होऊ शकतात. संधी तुमच्यासाठी आहे. फॉर्म भरायची सुरुवात होती आहे, फॉर्म भरायला सुरुवात होती आहे. शेवटची तारीख बावीस फेब्रुवारी आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तेव्हा कदाचित फॉर्म भरणं सुरू झालेलं असणार आहे. बघूया आपण कधीपासून कधीपर्यंत काय आहेत पात्रता, कशी देणार परीक्षा तुम्ही, नेमकं कसं कसं काय काय सगळं थोडक्यात बघणार आहोत. आणि याची आपण रेल्वे भरतीची पुन्हा एकदा, जशी मागील वर्षी आपण बॅच केली होती, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला होता मराठीमधून, कारण पेपर मराठीतून येणार आहे. नवीन बॅच सुद्धा सुरू केली आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकून देईल, तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. दहावी पासचे विद्यार्थी जे आहेत ते. पहिला मुद्दा, तेवीस जानेवारीला या ठिकाणी सुरू होणार आहे फॉर्म भरायला. कधी? तेवीस जानेवारी पासून बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे तारीख आहे. आता इथे मुद्दा आणखी एक येतो की डॉक्युमेंट्स काय लागतात, डॉक्युमेंट जे आहेत, कागदपत्र कोणती लागतात, फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची, मी याच्यावरची लेक्चर घेऊन येणार आहे. बिनधास्त राहा, तुम्हाला डॉक्युमेंट्स बद्दल मी एक स्वतंत्र व्हिडिओ लेक्चर टाकणार आहे, तुमच्या बॅचमध्ये ते अवेलेबल राहील. तेवीस तारखेपासून सुरुवात होते आहे, बावीस तारखेपर्यंत. पुढे फीस तुम्हाला चोवीस तारखेपर्यंत भरता येईल. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, तुमचा फॉर्म भरताना काही अडचण हे झाले आहे, काही प्रॉब्लेम झालेला आहे, काही चूक झालेली आहे, अजून आपले एमपीएससी वाल्यांनी किंवा आपल्या सरळ सेवावाल्यांनी ती फॅसिलिटी आपल्याला देऊ केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये जरी आपण हे बघत नाही, पण इकडे करेक्शनची तारीख तुम्हाला आधीच दिली जाते नोटिफिकेशन मध्येच, की फॉर्म भरून झालाय, त्याला चोवीसला पेमेंटही करून झालं, तुमच्या लक्षात आलं की अरे असा असा प्रॉब्लेम झालाय. पंचवीस फेब्रुवारी ते सहा मार्च दोन हजार पंचवीस या तारखेदरम्यान तुम्हाला त्यामध्ये करेक्शन करता येईल. कोणाचं जन्मतारीख चुकली आहे, कोणाचं आईचं नाव, वडिलाचं नाव काहीतरी चुकलंय, क्वालिफिकेशन चुकलंय, त्यांना करेक्शन करता येणार आहे. पुढचं एक्झाम डेट ही नंतर डिक्लेअर होईल.
ऍडमिट कार्ड सुद्धा नंतर एक्झाम डेटच्या त्या आधीच्या आठवड्यामध्ये तुम्हाला भेटत असतं. आता पुढचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे तुम्हाला आपलं जे मुंबई झोन आहे, मुंबई विभाग जो आहे, मुंबई रिजन जे आहे त्याच्यासाठी किती जागा आहे तो प्रश्न आहे. चार आणि तीन सात, हे सात हजार, सहा दोन आठ हजार, हे सात हजार जवळपास आठशे नऊशे जागा, म्हणजे जवळपास आठ हजार जागा या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार त्या जागा जनरल असेल, हे असेल, ते असेल, सगळं त्याचं मी डिटेल तुम्हाला ते नोटिफिकेशनची पीडीएफ आपल्या अभ्यास कट्टा नावाच्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो. अभ्यास अंडरस्कोर कट्टा असं सर्च करा, या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला भेटून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डिटेलमध्ये तुम्हाला हे सगळं नोटिफिकेशनच वाचता येणार आहे. पुढच्या मुद्द्याकडे मी जातोय. आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस नावाचं हे नोटिफिकेशन आहे, रेल्वे बोर्डाच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत. तुम्ही म्हणाल कोणते पोस्ट असतात नेमक्या, कोणती पदं असतात? ग्रुप डी चे पदं आहेत. ओके, या ठिकाणी पॉइंट्समॅन नावाचं पद आहे, असिस्टंट नावाचं पद आहे, ट्रॅक मेंटेनर पद आहे, असिस्टंट लोको शेड नावाचं पद आहे, असिस्टंट ऑपरेशन्स नावाचं पद आहे. आता याच्यामध्ये कोणतं पद महत्वाचं, कोणत्या पदाला कशा पद्धतीने प्राधान्यक्रम दिला पाहिजे याच्यावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करेल. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, याची डिटेल सगळी मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. असिस्टंट ऑपरेशन्स, ओके, आणि assistant T L and A C अशी काही पदं आहेत. अशी इतरही पदं या ठिकाणी आहेत, ते आपण डिटेलमध्ये नंतर बघूया. पुढे वॅकन्सी एकूण बत्तीस हजार या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. आता पुढचा मुद्दा जो येतो तो म्हणजे क्वालिफिकेशन. बघा, याच्या आधी जर बघितलं तुम्ही का म्हणजे या रेल्वेच्या परीक्षेमध्ये ग्रुप डी मध्ये काही पोस्टसाठी I T I compulsory होता, पण आताची खुशखबर तुमच्यासाठी अशी आहे की सगळ्या पदांसाठी दहावी पासवर फॉर्म भरता येणार आहे. किंवा त्यांनी असं म्हटलं आहे दहावीला इक्विव्हॅलेंट, पुढे मी जातो त्याच्यावर पुढे आपण बोलणार आहोत. दहावी पासच्या विद्यार्थ्यांना संधी, सगळ्यांना संधी या ठिकाणी. पुढचा मुद्दा सिलेक्शन कसं होणार आहे. बघा, या ठिकाणी तीन लेवल असणार आहे, तीन स्टेप असणार आहे. पहिला मुद्दा असणार आहे, पहिली कम्प्युटर बेस टेस्ट असणार आहे, संगणक आधारित चाचणी असणार आहे. चाचणी असणार आहे शंभर प्रश्न, शंभर गुण. बघा, याच्यामध्ये वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. पेपर तुम्हाला, तुम्ही मराठी माध्यम निवडलेला असेल मराठी माध्यमातून देता येईल. या ठिकाणी नव्वद मिनिट असणार आहेत, दिव्यांगांसाठी तो कालावधी थोडा जास्त आहे. हे जनरल, याच्या मी सिलेबसवर वगैरे ते सगळं तुमच्या बॅचमध्ये लेक्चर घेणार आहे. फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, पुढची शारीरिक चाचणी या ठिकाणी होईल, आधी ही क्वालिफाय झालात तर, आणि हे दोन्ही क्वालिफाय झालात तर मग तुमचं मेडिकल.
हे एवढं काही अवघड नसतं मेडिकल वगैरे. आधी इथे इथे हे जास्त महत्वाचं आहे, लक्षात घ्या. मी याच्यावर डिटेल व्हिडिओ घेणार आहे. ते नेमकं काय असतं, त्याच्यामध्ये काय काय केलं जातं, त्या सगळ्या बाबी आपण डिटेल बघूया, कारण की हे सगळं तुमच्यासाठी महत्वाचं असणार आहे. पुढचा मुद्दा, आपल्याला मराठी विद्यार्थी जास्तीत जास्त इथे आणायचे, रेल्वेमध्ये आणायचे. आणि ते अरे इकडे किती मरमार करतो रे आपण. आज मी ते वनसेवकावर व्हिडिओ टाकला, बरोबर. वनसेवक नावाचं पद सुद्धा किती दहावी पास वर, बरोबर. पगार काय सांगितला, सुरुवातीला अठ्ठावीस हजार पगार पडेल. अरे हे सेंट्रलचा पद आहे, इथे सुरुवातीला हे म्हणजे अडतीस हजार प्लसच पडणार पेमेंट, चाळीस हजाराच्या पुढेच पेमेंट पडणार इथे. मग सेंट्रलच्या फॅसिलिटीज सगळ्या केंद्राच्या. मग इकडे आम्ही वनसेवकाच्या पाच सहा हजार जागा जेवढं घासतोय तेवढे इथे घासा ना, मराठीमध्ये पेपर आहे ना. हा एवढेच हे आमचं महाराष्ट्रात हे ऑल इंडिया. अरे असू द्या ना, फिरा ना, काय तुम्हाला काय जन्माला आलो त्या जिल्ह्यातच राहून काय जय जयराम करायचंय का आपल्याला? फिरा ना महाराष्ट्रभर, काय भारतभर फिरा ना, थोडं नवीन शिकू ना आपण. Indian railway dot G O V dot in नावाची वेबसाईट आहे. आणि वयोमर्यादा, आता इथे सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे, ज्यांचं वय ओलांडलं गेलं होतं बघा कोविडच्या इफेक्टमुळे त्यांनी काय केले, जनरलची जी वय मर्यादा असते त्याच्यामध्ये तीन वर्षे ऍडिशन केलेले आहे त्यांनी, लक्षात घ्या. तिथे जी तेहतीस पर्यंतची वयोमर्यादा असायची जनरल कॅटेगरीला, ती यांनी प्लस तीन केली, छत्तीस केली आहे. आणि इतर ज्या कॅटेगरीनुसार जे काही आहे त्याच्यामध्ये प्लस तीन प्लस तीन सगळं आहे. मी त्याचं डिटेल तुम्हाला ती पीडीएफ देणार आहे पुढच्या लेक्चर्समध्ये, त्याचा उहापोह आपण करूया. एक एक दोन हजार पंचवीस या तारखेला याची गणना होईल, त्या तारखेला ही जन्मतारीख तुमची असली पाहिजे. म्हणजे छत्तीस वर्षापर्यंत जनरलची मुलं भरू शकतात. मग इतरांना तर आणखी सूट असणार आहे, चान्स आहे दहावी पाससाठी संधी आहे, पुन्हा पुन्हा या संधी येत नाही. तुम्हाला सांगितलं मेडिकल होईल, एक्झामिनेशन होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, ते जनरल मुद्दा आहे. व्हेरिफिकेशन हा एक शेवटचा पॉईंट असतो. अठरा हजार पर मंथ सॅलरी म्हटलंय, पण ही हे लक्षात घ्या, इथे ते जे अठरा हजार आहे ना ते मूळ वेतन असतं, बेसिक पे असतं. या ठिकाणी इतर काही बाबी वाढत जातात, इतर त्याचे भत्ते असतात, महागाई भत्ता असतो, होम अलायन्सेस असतात, बऱ्याच गोष्टी आहेत. सेंट्रलचं पद आहे इथे, म्हणजे तुम्हाला विचारायची गरज नाही. जे विद्यार्थी विद्यार्थी मित्र जॉईन झाले आहेत, मी पगारावर आणखी डिटेलमध्ये बोलेल याच्यावर, अठरा हजार आणि याच्यात काय काय ऍड होतं ते. पुढचा मुद्दा क्वालिफिकेशन जरा नीट लक्षात घ्या. Candidate must have pass class tenth matriculation or possess an equivalent qualification from a recognized board. Any I T I or diploma holders in relevant trade may also be eligible for certain posts. मग दहावी नाही ना, तुमचा I T I झालेला असेल किंवा दहावीला समकक्ष जे काही आहे ना ते सगळं या ठिकाणी चालणार आहे. काही दहावीच्या सारख्याच इतर परीक्षा असतात ज्याला समकक्ष म्हटलं जातं, ते सुद्धा या ठिकाणी चालणार आहे, लक्षात ठेवा.
आणि आपल्याला तुटून पडायचं आहे. यावेळेस मलाही तुटून पडायचं आहे. रेल्वे भरतीवर मी फुल फोकस करणार आहे. ही बॅच मी फुल टू चालवणार आहे. कारण की मुद्दा काय माहिती का, टी सी एस आपण ऑलरेडी टी सी एस पॅटर्नचे पेपर्स घेतोय खूप सारे आणि ते पेपर आपल्याला रेल्वे भरतीचा पेपर सुद्धा टी सी एस घेणार आहे. त्याच्यामुळे पॅटर्न हा इथे मुद्दा एक असा आहे, याच्यातलं जे जी के आहे यातलं जी के मध्ये ना सायन्स जास्त महत्वाचं आहे. आपण याचे सायन्सवरचे जरा वेगळे लेक्चर्स घेणार आहोत. सायन्स, कारण जी केचे जे प्रश्न येतात ना त्याच्यामध्ये सायन्सचे जास्त प्रश्न या ठिकाणी असतात. आपण त्याच्यावरही फोकस करणार आहोत. आर आर बी रेल्वे भरतीची बॅच आहे, जे विद्यार्थी दहावी पास आहेत त्यांनी पटकन जॉईन करा. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. इथून पुढचे सगळे लेक्चर बघायचे असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मराठीमध्ये आहे आणि मी सोप्या याच्यामध्ये या बॅचमध्ये तुम्हाला एक हजार प्लस लेक्चर्स ऑलरेडी झालेले मी टाकतोय, रेकॉर्ड केलेले लाईव्ह लेक्चर्स, आणि पुढे लाईव्ह रेकॉर्डेड होत राहतील. बिनधास्त राहा. तुम्हाला ही नवीन बॅच सध्या अत्यंत माफक शुल्कात आपण सुरू करतो आहे आणि तुम्ही आतापासून या बॅचला जॉईन होण्यास सुरुवात करू शकता. म्हणजे तुमचा वेळ वाचेल, परीक्षा कधीही होऊ शकते. तुम्हाला माहिती आहे बावीस फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरले जाणार आणि नंतर कधीही परीक्षेची तारीख डिक्लेअर होईल. याला जास्त वेळ खाऊ नसते ही प्रोसेस. ही प्रोसेस फास्ट चालते, फास्टमध्ये रिझल्ट लागतात, फास्टमध्ये जॉईनिंग होते आणि फास्टमध्ये पगार चालू होतो. चला, हा हे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना मैत्रिणींना, ज्यांचं दहावीचं शिक्षण झालंय ना त्यांना विशेषतः हे व्हिडिओ आपले पाठवा. थांबूया, धन्यवाद.